नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. प्रशासन जर का सत्ताधाऱ्यांच्या हातचं बाहुलं बनलं असेल तर या प्रशासनाचे, मग ते जिल्हा प्रशासन असो की पोलीस प्रशासनाचे, इभ्रतीची लक्तर कशा पद्धतीनं वेशीवर टांगली जातात याचं जर का अगदी ताजं उदाहरण पाहायचं असेल तर एकदा बीड जिल्ह्यात चक्कर मारून जा. बीड हा जिल्हा तसा पूर्वीपासूनच बिहार या नावाने बदनाम आहे. बीडमध्ये कुठलीही इंडस्ट्री नाही, कुठलेही उद्योग, व्यवसाय किंवा रोजगार उपलब्ध नाहीत. बेरोजगारांची संख्या मोठी आहे. मात्र तरी देखील सगळ्यात जास्त फोर व्हीलर, SUV या बीड जिल्ह्यात आहेत. बीड जिल्ह्यात प्लॉटिंगच्या ज्या काही रेट आहेत ते गगनाला भिडलेले आहेत. अगदी पुण्या मुंबईच्या तुलनेत बीडमध्ये प्लॉटिंगचा रेट आहे. अनेकांना प्रश्न पडतो की बीड एवढं महागडं कसं, आणि महागडं आहे तर मग विकसित का नाही, एवढं मागासलेलं का आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जर का जाणून घ्यायची असेल तर बीडचा बारकाईनं अभ्यास करावा लागेल. बीडमध्ये मटका आहे, गुटखा आहे, वाळू आहे, त्यानंतर पत्त्याचे क्लब आहेत, त्याचसोबत एक्स्टॉर्शन देखील आहे, प्रोटेक्शन मनी देखील या ठिकाणी द्यावा लागतो. विशेष बाब म्हणजे या ठिकाणची जी सरकारी कार्यालये आहेत, मग ते सार्वजनिक बांधकाम विभाग असो, आरोग्य विभाग असो, जिल्हा रुग्णालय असो, जिल्हा परिषद असो किंवा कलेक्टर ऑफिस असो, कुठेही नियमानुसार इन्व्हर्ट करून फाईल कर्मचाऱ्यांमार्फत अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचण्याची पद्धत नाहीये. ती फाईल एखादा हातात आणि गळ्यात सोनसाखळ्या असणारा कार्यकर्ता घेतो किंवा पदाधिकारी घेतो, थेट साहेबांच्या किंवा मॅडमच्या टेबलवर ठेवतो आणि तातडीनं सही करून घेऊन बोगस बिलं उचलून घेतो. या सगळ्याच्या मुळंच बीड जिल्ह्यात जरी रोजगाराचं प्रमाण नसलं, मोठमोठे उद्योग नसले तरी देखील इथं राजकारण हा सगळ्यात मोठा उद्योग आहे आणि या राजकारणाच्या उद्योगातून अनेक कुंडलिक खांडे निपजले आहेत किंवा उपजले आहेत. आम्ही कुंडलिक खांडे यांच्यावर किंवा त्यांच्या कारभारावर एक दिवसापूर्वी जेव्हा व्हिडिओ केला त्यानंतर अनेकांनी आम्हाला हे सांगितलं की खांडे हे एकटेच नाहीत तर असे अनेक जण आहेत ज्यांनी Pankaja munde यांना धोका दिलाय. आता ते जेव्हा हळूहळू उघडे पडतील तेव्हा त्यावर आम्ही व्हिडिओ करू. पण आज आम्ही पुन्हा खांडे या विषयाला हात घातलाय, त्याचं कारण असं आहे की कुंडलिक खांडेची कुंडली ही बीडचे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांच्याकडे नव्हती का? नंदकुमार ठाकूर यांना माहीत नव्हतं का कुंडलिक खांडेंचे क्लब आहेत? कुंडलिक खांडे हे कशा पद्धतीनं गुटखा तस्करी करणाऱ्यांना किंवा मटक्याचे क्लब चालवणाऱ्यांना प्रोटेक्शन देतात, कशा पद्धतीनं त्यांच्या जवळचे लोक हे या व्यवसायात गुंतलेले आहेत, कशा पद्धतीनं कुंडलिक खांडे यांच्या विरुद्ध गुटख्यामध्ये तस्करी केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झालेला आहे, हे ठाकूरांना माहीत नव्हतं का? बिलकुल माहीत होतं. एवढंच नाही तर कुंडलिक खांडे यांचा सख्खा भाचा पप्पू शिंदे हा बीडच्या जाळपोळीमध्ये सगळ्यात मुख्य आरोपी आहे, हे पोलीस अधीक्षक ठाकूर यांना माहीत होतं आणि तो त्या दरम्यान महिनाभर कुठं फरार झाला याची देखील कदाचित कल्पना ठाकूरांना असेल. मग ठाकूरांनी कधीच का कुंडलिक खांडे यांना जाब विचारला नाही? कसं विचारते? सगळं पोलीस दल हे बरबटलेलं आहे. वाळूवाल्यापासून ते पानाच्या टपरीवाल्यापर्यंत प्रत्येकाकडून हप्ते वसुलीचा एक रोग पोलीस दलाला लागलाय आणि त्याच्यामुळंच हरिभाऊ खाडेंसारख्या अवलादी या बीड जिल्ह्यात निर्माण होतात की ज्या एक एक कोटी रुपयांची लाच मागण्याची हिंमत करतात. ठाकूरांबद्दल आदर निश्चित होता जेव्हा ते रुजू झाले, पण त्यांनी गेल्या 1-1.5 वर्षामध्ये जो कारभार केलाय ना, तो पोरासोरी कारभार असल्यासारखंच वाटू लागलाय. म्हणजे या 1-1.5 वर्षामध्ये बीड जिल्ह्यात 5-6 पतसंस्था बुडाल्या, त्यामध्ये लाखो लोकांचे हजारो कोटी रुपये अडकले. मात्र यातल्या एकाही चेअरमनला किंवा संचालकाला अटक करता आलेली नाही. हे बीड पोलिसांचं अपयश आहे. आजही ज्ञानराधाचे सुरेश कुटे हे जरी अटकेत असले तरी 8 महिने त्यांचा हवाला स्वतः ठाकूर देत होते. हा हवाला देताना ठाकूरांनी स्वतःच्या वर्दीच्या इभ्रतीचा एकदाही विचार केला नसेल का? आणि जर का नसेल केला ना, तर त्यांना त्या पदावर राहण्याचाच अधिकार नाही. आम्ही हे बोलतोय, त्यांच्यावर कितपत परिणाम होईल हे सांगता येत नाही. गेंड्याची कातडी पांघरलेली जिल्हा प्रशासनात बसलेली अधिकारी मंडळी सध्या बीड जिल्ह्यात आहे. म्हणजे या अधिकाऱ्यांकडं टाहो फोडला होता जनतेने. बीडच्या जिल्हाधिकारी तत्कालीन दीपा मुधोळ मुंडे यांच्या दारासमोर उपोषण केलं लोकांनी, पण त्यांनी लक्ष सुद्धा दिलं नाही. तसंच खांडेंसारख्यांच्या काळे धंदे, खांडेंची कुकृत्य ही ठाकूरांना, त्यानंतर उपाधीक्षक असलेले गोल्डे असतील किंवा त्यांच्या अगोदरचे संतोष वाळके असतील यांना देखील माहीत होती. संतोष वाळके यांनी तर त्यांच्या क्लबवर रेड केली होती, तर त्यावेळी देखील प्रचंड धिंगाणा हा कुंडलिक खांडेंनी घातला होता. पहाटे 4 वाजेपर्यंत बीड शहर पोलीस ठाण्यात ते बसून होते. विद्यमान DYSP Golde यांना देखील खांडे यांचे सगळे धंदे माहीत आहेत, पण त्यांनी काही केलं का? बिलकुल केलं नाही.
अहो एवढंच काय, न्यूज अँड व्ह्यूज सहित सगळ्याच वर्तमानपत्रांनी किंवा इतर मोठमोठ्या सोशल मीडियावरच्या प्लॅटफॉर्मनी लोकसभा निवडणुकीमध्ये 307च्या प्रकरणात आरोप असलेले कुंडलिक खांडे हे पालकमंत्री Dhananjay munde आणि माजी पालकमंत्री तथा उमेदवार Pankaja munde यांच्या गाडीत फिरतायत, त्यांच्या कार्यक्रमात हजेरी लावतायत, पोलीस त्यांना हस्तांदोलन करतायत हे दाखवून दिलं होतं. तेव्हा आम्ही पोलीस अधीक्षकांना देखील संपर्क केला होता. मात्र त्यांचं उत्तर एवढं हास्यास्पद होतं ना की आम्हालाच लाज वाटली की साला आम्ही पत्रकारितेत तरी कशाला आलो. म्हणजे आम्ही जर का अशी नेते मंडळी झालो असतो ना तर ठाकूरांसारखे 10-5 IAS IPS बोटावर नाचवले असते. लाज वाटली त्या दिवशी बीडच्या पोलिसांबद्दल. उत्तर काय होतं ठाकूरांचं की त्यांचं नाव इतर आरोपीमध्ये आहे आणि आता मुख्य आरोपी अटक झालेले नाहीयेत, त्यामुळं आपण त्यांना अद्याप अटक करण्याबाबत विचार करत नाहीये. अरे ही कुठली भाषा? कुणाचा आशीर्वाद होता त्यांना? कुणाच्या वरदहस्ताखाली कुंडलिक खांडेसारखा एक अत्यंत दांभिक माणूस, अत्यंत उग्रट माणूस हा मोकाट फिरत होता? याचं उत्तर SP कधी देणार आहेत का? अर्चना कुटे यांना स्वतःच्या केबिनमधून बाहेर पाठवल्यानंतर आणि हे माहीत असताना देखील की त्यांच्या विरुद्ध बीड शहर police station, Shivajinagar police station, Neknoor police station, Georai police station, Majalgaon police station या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल आहेत आणि त्यांचं नाव आहे, तरी देखील SPंनी अर्चना कुटे यांना कसं काय सोडलं याची उत्तरं कधीतरी ते देणार आहेत का? म्हणजे फक्त कायदा हा सर्वसामान्य माणसासाठीच आहे. त्याने सिग्नल तोडला की त्याला फाईन लावायचा, त्याची गाडी जप्त करायची. यांचे जे पांढरे बगळे आहेत ना रस्त्यावर उभे असलेले, ते चाव्या काढून घेतात लोकांच्या. पण असे जे पांढऱ्या कपड्यातले लोक आहेत ना, जे 2 नंबरचे धंदे करून त्या पांढऱ्या कपड्या आपले काळे धंदे लपवतात, त्यांना मात्र सॅल्यूट करताना दिसतात. बीडच्या कोणत्या पोलिसाला माहीत नाही, बीड शहर पोलीस स्टेशनचे बल्लाळ यांना माहीत नाही का, पेठ बीडवाल्यांना माहीत नाही का, बीड ग्रामीणवाल्यांना माहीत नाही का, शिवाजीनगरवाल्यांना माहीत नाही की कुंडलिक खांडे काय करतात, कुंडलिक खांडेंचे उद्योग काय, धंदे काय. मग इतक्या दिवस त्यांना अटक करायला वेळ लागलाच कसा? त्याचं कारण आहे की ते राजकीय पक्षाच्या CMO ऑफिसच्या किंवा CMOच्या पक्षाचे नेते होते आणि त्याच्यामुळं कदाचित त्यांना संरक्षण असेल. पण पापाचा घडा भरला. 99 अपराध झाल्यानंतर 100वा अपराध जेव्हा होतो ना तेव्हा शिशुपालाचा सुद्धा वध झालेला आहे. हे तर फार किरकोळ पामर माणसं आहेत. त्यामुळं अखेर एक व्हॉइस क्लिप बाहेर आली आणि कुंडलिक खांडे यांना अटक करण्याची जाग बीड पोलिसांना आली. अगदी 24 तासात किंवा 48 तासात खांडे यांच्या मुसक्या बांधून बीडला आणण्यात आलं. आमचा प्रश्नच आहे की ठाकूर साहेब, इतक्या दिवस वाट का पाहिली तुम्ही? खांडेंच्या पाठीशी कोण होतं किंवा कोण तुमच्यावर दबाव आणत होतं याचा कधीतरी उलगडा करणार आहेत का? कधीतरी लोकांना सांगणार आहेत का की आमच्यावर देखील असं असं प्रेशर असतं? एकाही म्हणजे राजस्थानी मल्टीस्टेटचे चंदुलाल बियाणी असतील, म्हणजे सगळ्या लोकांना, परळीतल्या बीडच्या लोकांना माहिती आहे की ते संभाजीनगरमध्ये राहत आहेत, लपून राहत आहेत, पण पोलिसांना सापडत नाहीत. साईनाथ परभणे हे देखील संभाजीनगरमध्ये किंवा पुण्यात आहेत, सापडत नाही. बबनराव शिंदे हे नेपाळमध्ये, काठमांडूमध्ये का बँगलोरमध्ये याची देखील चर्चा आहे, पोलिसांपर्यंत त्याची माहिती आहे, पण ते सापडत नाही. अर्चना कुटे फरार आहे, यशवंत कुलकर्णी फरार आहे. अरे बीड पोलिसांना साधा पाकिटमार तरी सापडतोय का? आणि जर का सापडत नसेल ना तर बीड पोलिसांनी घरी बसावं. लोक स्वतःचं संरक्षण करण्या एवढी तर ताकद ठेवून आहे. पोलिसांनी किंवा प्रशासनानं राजकीय पुढाऱ्यांचं किंवा सत्ताधाऱ्यांचं ऐकू नये असं आमचं म्हणणं नाही. शेवटी सत्ताधारी मंडळी, प्रशासन ही गाडीची दोन चाकं आहेत, त्यांना सोबतच चालावं लागणार. पण बुटं चाटण्याची किंवा तळवे चाटण्याची एवढी घाणेरडी सवय बीड जिल्ह्यात आल्यानंतर अधिकाऱ्यांना लागते ना की शरम वाटायला लागते. म्हणजे स्वतःच्या स्वतःला हे लोक कधीतरी प्रश्न विचारणार आहेत का आपल्या सत्सद्विवेक बुद्धीला स्मरून की आपण खरोखरच बीडमध्ये नोकरी करतोय का, की आपण फक्त पाट्या टाकण्याचं काम करतोय? महिन्याला कोट 2 कोटी रुपये खिशात येत आहेत, महिन्याला 1,50,000 रुपये, दररोज 1,50,000 रुपये आपल्याला अर्थप्राप्ती होते. आणि त्याच्यामुळं जे चाललंय ते चलू द्या. बीडकर किड्यामुंग्यासारखे मरतायत. बीडमध्ये अवैध धंद्यांचा सुळसुळाट झालेला आहे. बीडमध्ये एक्स्टॉर्शन करणारे किंवा बलात्कार करणारे, रेप करणारे, गुटखा मटका विकणार, मटका घेणारे हे सगळे लोक आहेत. पण त्यांना आपण अभय द्यायचं किंवा त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं, कारण ते सत्ताधारी पक्षाचे आहेत किंवा विरोधी पक्षाचे आहेत. त्यामुळं आता तरी म्हणजे ज्या 48 तासात पोलिसांनी अतिशय ॲक्टिव्हपणे कुंडलिक खांडेंना अटक केलं त्यांचं त्याबद्दल अभिनंदनच. तशाच पद्धतीनं बीडमधील जो गुंडा राज आहे ना, जो परळीपासून ते गेवराईपर्यंत आणि आष्टीपासून ते माजलगावपर्यंत फोफावलेला आहे ना राजकीय पुढाऱ्यांच्या जीवावर, तो मोडून काढावा पोलिसांनी. पोलिसांच्या वर्दीचा धाक एकदा तरी दिसू द्यावा, तरच बीड बिहार न म्हणता प्रगतशील जिल्हा म्हणून ओळखला जाईल. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.